राष्ट्रवादी काँग्रेसचे नाव आणि पक्षचिन्ह ajitpawar गटाला मिळाल्यानंतर अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादीचे नेते कमलाकर सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. अजित पवारांनी काही आमदारांना सोबत घेऊन शिवसेना भाजपसोबत महायुती स्थापन केल्यानंतर मूळ राष्ट्रवादी पक्ष आणि निवडणूक चिन्ह कोणाचं याबाबत मंगळवारी निवडणूक आयोगाने निकाल दिला. यामध्ये ajitpawar यांच्या बाजूने 41 आमदार, 2 लोकसभा खासदार, 1 राज्यसभा खासदारांनी प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं. त्यामुळे पक्षाचं राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह ajitpawar गटाला देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने दिला. याच निर्णयाचं स्वागत करण्यासाठी आज अंबरनाथमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जल्लोष केला. यावेळी कमलाकर सूर्यवंशी, राष्ट्रवादीचे अंबरनाथ शहराध्यक्ष अप्पा मालुसरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय निवडणूक आयोगाने जो निवडणूक आयोगाकडे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ या निशाणीबाबत जे सुनावणी सुरू होती त्याचा काल निकाल लागला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाची निशाणी हे अजितदादा पवार यांना दिलेले आहे. कारण आपल्या भारतामध्ये लोकशाही असल्यामुळे अजितदादाकडं पूर्ण बहुमत होतं आणि त्यामुळे निवडणूक आयोगाने जो निकाल दिला आहे त्या निकालाचं आम्ही स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये जर अजितदादाच्या कामाची जर आपण पद्धत पाहिली तर ते सकाळी 6 वाजल्यापासून सुरू करतात. अशा नेत्याची महाराष्ट्राला गरज आहे. म्हणून अंबरनाथ शहरामध्ये अजितदादाचे हात बळकट करण्यासाठी अंबरनाथ राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आप्पा मालुसरे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष आपले रमेश बाजरी, कामगार सेलचे गणेश म्हात्रे, आमचे मौर्या, ह्या सगळे आम्ही अंबरनाथ शहरामध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढवून अजितदादाचे हात बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.